आता पुढचे काही दिवस, काही दिवस म्हणजे एकवीस दिवस तीनशे किलोमीटर मी पायी प्रवास करणार आहे. कुठे? तर दिंडीमध्ये पंढरपूरला. आता ज्यांना ज्यांना मी हे सांगितलं ते ते मला डायरेक्ट वेडच म्हणाले का तू वेडा आहे का, तू पागल आहे का. पण मजा येणार आहे, कारण ही गोष्ट क्रेझी आहे आणि ते मला माहिती आहे, त्याच्यामुळेच मला ती करायची. कारण की किती लोक, हजारो लाखो लोक आता पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि आता हा अनुभव मी जो कॅप्चर करतोय, व्हिडिओमध्ये टाकतोय, तो अनुभव कुठं काहीतरी त्याला काहीतरी नाव असावं, काहीतरी चांगलं भारी नाव असावं, त्यामुळे मी त्याला एक नाव दिलेलं आहे, ती म्हणजे वारी अनुभवांची, जी की तुम्ही रोज पुढचे एकवीस दिवस यूट्यूबवर बघू शकता. यूट्यूब शॉर्ट्सवर आणि Instagram रील्सवर रोज शॉर्ट व्हिडिओ येत जातील आणि मोठे व्हिडिओ पण मी टाकत जाईल. जसं जसं मला वेळ मिळेल तसे तसे मी व्हिडिओ बनवून टाकत जाईल. तर ते फॉलो करण्यासाठी तुम्ही यूट्यूब श यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि Instagramला फॉलो करा. Instagramची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकवीस दिवस तीनशे किलोमीटर पायी चालायचं म्हणजे काहीतरी तर तयारी करावी लागेलच, म्हणून हे दोन चार कपडे घेतले, अंथरायला आणि पांघरायला घेतलं आणि उरलं सुरलं सगळं एका बॅगमध्ये टाकलं. पण एक मिनिट, भूक लागल्यावर काय खाणार आहे ना? पाय दुखल्यावर पेन किलर आणि गोळ्या औषधं तर आहेच, गरज तर पडणारच आहे यांची. सगळं एका बॅगमध्ये पॅक करून गोणीत भरलं आणि मी तयार झालो. तुम्हाला पण पंढरपूर वारीचा अनुभव रोज बघायचा असेल तर पटकन Instagramवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा, कारण पुढचे एकवीस दिवस रोज व्हिडिओ येणार आहे. वारीच्या पहिल्या दिवशी खेडल्याला मुक्काम म्हणून घरून निघालो. आता पंढरपुरात अनेक दिंड्या जातात, त्याच्यापैकीच एक म्हणजे खेडल्याची संत तुकाराम बाबा खेडलेकर यांची दिंडी. मी या दिंडीत सामील झालो. पहिल्या दिवशी पालखीची खेडल्यातून पूर्ण प्रदक्षिणा होती. टाळ मृदुंगाच्या गजरात, विठ्ठलाच्या जयघोषात दिंडी संतवनात आली. या प्रदक्षिणेचा शेवट रिंगण आणि आरतीने झाला. सर्वांनी दर्शन घेतले, नंतर सर्वांना प्रसाद पण होता. आता उद्या खेडल्यातून दिंडी प्रस्थान करेल आणि वारीला खरी सुरुवात होईल. तर फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ रोज बघता येतील. खेडल्यावरून सकाळी साडेसहाला निघालो आणि पहिला मुक्काम कोळपेवाडीला, अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर. विचार केला पंचवीस किलोमीटर असे पार करू, पण जसं जसं कोळपेवाडी जवळ आलं तसं तसं पायावरच्या तीन फोडांनी आणि दुखणाऱ्या पोटांनी मला माझी जागा दाखवली. विचार केला वारी करणं इतकं गरजेचं आहे का, पण महाराजांनी मला जे सांगितलं त्याच्यामुळे माझा विचार बदलला.
रामकृष्ण हरी.
खऱ्या अर्थानं वारीमध्ये कशासाठी यायचं? जोपर्यंत आपण घरी असतो एकमेकांचे हेवे दावे जातीपातीमध्ये विभागलेलो असतो. कोण मराठा असतो, कोण मातंग असतो, कोण चांभार असतो, तर कोण कुंभार असतो. परंतु ज्या वेळेस आपण माऊली ज्ञानोबारायांच्या असेल किंवा इतर कोणत्याही संतांच्या पालखीच्या सोबत चालतो आणि ज्या वेळेस ह्या पालखीच्या एका तंबूमध्ये येतो त्यावेळेस या ठिकाणी कोणी चांभार नाही, कोणी कुंभार नाही, कोणी मराठा नाही, कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, तर सर्व एकोप्याने माऊली म्हणून त्या तंबूमध्ये राहतात. जसं की तुकोबाराय म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. जगतामधील भ्रम, जगतामधील अशांती जर आपल्याला समाप्त व्हावी असं वाटत असेल तर आमच्या संत महात्म्यांच्या पालखी सोहळ्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. रामकृष्ण हरी.
सकाळी चार वाजता उठून तंबू गोळा करून बसलो, पण पाऊस काही शांत बसू देईना. त्यामुळे आजच्या दिंडीची सुरुवात थोड्या पावसातच झाली. आता पाऊस म्हणून रेनकोट घातला तर दोन मिनिटात पाऊस गायब. पावसाने पण आज मजाच घ्यायची ठरवलं. उन्हात थोडं वाळलो की पाऊस ओला करून जायचा, मग उन्हाला राग आला की तो लगेच वाळवायचा. अशी कुरगोडी बऱ्याच वेळ सुरू होती. शेवटी देरडे चांदवडला जेवायला थांबलो तेव्हा कुठे दोघांनी नमतं घेतलं. आता देरडे चांदवडला यांनी मला मी व्हिडिओज बनवतो म्हणून ओळखलं. असंच डगळ्या टाकत टाकत मंगल कार्यालयात पोहोचलो तर सिद्धांत, चैतन्य आणि युवराज यांनी मला ओळखलं. असं काही झाल्यावर एकदम भारी वाटतं. काल पावसाला म्हटलं की पाच मिनिट येतो फक्त, तर पावसाने आज मनावरच घेतलं. सकाळी मुक्कामाच्या ठिकाणाहून निघालो तेव्हा थोडासा पाऊस होता. शिर्डीत आलो तर ऊन पडलं होतं, पण जेव्हा शिर्डीच्या बाहेर हॉल्ट घेतला तेव्हा तो बरसला. आता मला वाटलं बरं झालं आत्ताच पडून गेला, पण जेव्हा आम्ही राहत्यात आलो माझी हालत खराब झाली की जेवढे होते नव्हते सगळे वारकरी भिजले, मी पण आणि बॅग पण. पाऊस कमी झाल्यावर चालत चालत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आलो. मस्त रिंगण झालं. आता बघू बॅगमध्ये काय मांडून ठेवलंय ते. वारीमध्ये कपडे कसे सुकवता असं एकाने विचारलं, तर चला तुम्हाला ते दाखवतो. वारीतली वाहनं वारकऱ्यांच्या सामानाच्या पिशव्या, बादल्या, बाचके अशा वस्तू ज्या वारकऱ्यांना डायरेक्ट रात्री लागतील हे घेऊन पुढच्या टप्प्यावर जाता. आता हे वाहनं वारकरी त्यांचे कपडे सुकवायला पण वापरता, कारण तीच एक जागा असते. या वाहनांचे चालक पण खूप मदत करता. योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर यांच्या पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी दिंडी पोहोचल्यावर हेच वाहन चालक वारकऱ्यांची पंगत पण वाढता आणि पंढरपूरपर्यंत हे सगळे वाहनं आणि वाहन चालक आमच्यासोबत असणार आहे. हे वाहनं आणि वाहन चालक वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे. वारीमध्ये खरंच खूप काही बघायला आणि अनुभवायला मिळतं. हेच जर तुम्हाला बघायचं असेल तर Instagramवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा, कारण यूट्यूबवर मोठे व्हिडिओ आणि Instagram स्टोरीजमध्ये बिहाइंड the scene बघायला मिळत आहेत.
जय हरी मंडळी. सोळा जूनला आपण ही सिरीज सुरू केली होती आणि आज सहाव्या दिवशी या पायवारीत शंभर किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. खूप मोठा टप्पा गाठलेला आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे. रडत खडत पडत, आनंदी होत, हसत खेळत ही प वारी आपण पूर्ण केली. आणि यासोबत जेव्हा आपण सुरुवात केली होती तेव्हा Instagramवर फक्त साडेतीन हजार फॉलोअर होते आणि सहा दिवसात आपले आठ हजार फॉलोअर झालेले. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मंडळी. तीनशे किलोमीटर पायी दिंडीच्या प्रवासामध्ये हा माझा सातवा दिवस आहे आणि सगळे म्हटले होते की सातवा दिवस एकदम स्पेशल असेल, तर त्यासाठी इतकं चालणं वर्थ it आहे का? तुम्ही स्वतःच बघा. तुम्हाला वाटत असेल का मी तेच तेच कपडे घालतो, अरे धुतो का नाही, तर धुतो मी कपडे.
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ तब हुआ, ओ छोड़ो ये न सोचो, हम्म, ये क्या हुआ, कैसे।
जय हरी माऊली. तीनशे किलोमीटरच्या पायी दिंडीच्या सिरीजमध्ये आपण पायी तर चालतोय, पण राहायची सोय काय असते? या रावट्या आहेत की पायी दिंडी येते तेव्हा या सगळ्या रावट्या लागलेल्या असतात, कारण ही मंडळी लवकर येऊनच सगळ्या रावट्या लावून ठेवतात. आपण कॅम्पिंगसाठी जातो ना तसंच काहीच आहे हे, फक्त एक स्टेप पुढे. कारण कॅम्पिंग आपण एक दोन दिवसातच संपवतो, पण ही दिंडी आपली एकवीस दिवस चालणार आहे. तर पूर्ण अनुभव बघण्यासाठी Instagramवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा. पायी दिंडीच्या दहाव्या दिवशी आज माझ्या पायांचे काही अशा हाल आहे. तीन फोड येऊन बसलेत. पाय आता थांबला आणि बसलं की दुखताय आणि चालायला लागलं की दुखायचे थांबताय. असंच आज पुढे चाललो होतो तर जेवणाचा आज मस्त बेत बसला. कढी भात, लापशी आणि पोळी. मस्त जेवण झालं. नंतर चालायला जी सुस्ती आली की विचारूच नका. रस्त्यात वारीमध्ये या दोन माऊलींनी पण साथ दिली थेट मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत. यावर्षी दिंडी भरपूर वाढल्यामुळं रावट्यांची जागा थोडी छोटी पडायला लागली आजच्या मुक्कामाला. त्यामुळे मुक्कामाची सोय संस्थानाने कार्यालयात केली. तुकाराम बाबांच्या दिंडीमध्ये गैरसोय होत नाही हे मात्र नक्की. मला वाटत होतं वारीतले पहिले दोन दिवस माझे खूप पाय दुखलेत, ते काहीच नव्हते खरे पाय तर आत्ता दुखायला लागले. का महाराज? अकराव्या दिवशी सकाळी उठून आवरलं आणि निघालो आजच्या प्रवासाला. नाश्त्यापर्यंत नऊ दहा किलोमीटर कसं कव्हर केलं कळालं पण नाही. पंढरपूर इतक्या जवळ आहे हे बघितल्यावर एक मस्त या दगडासोबत फोटो पण काढला. पुढे शाळेतले मुलं दिसले तर त्यांनी मूड एकदम फ्रेश करून टाकला, कारण त्यांना इतका आनंद झाला दिंडी बघून का विचारू नका. आता रात्री रावट्यांमध्ये पोहोचल्यावर जेव्हा फ्रेश होतो तेव्हा हा मस्त मालिशचा कार्यक्रम सुरू होतो. काय करणार, खरे पाय तर आत्ता दुखायला लागले ना. तुम्हाला मी खूप जास्त थकलेला दिसत असेल कारण मी थकलेलो आहे, पण एवढं एक्स्ट्रीम असल्यानंतर पण मी ही वारी करतो का बरं आहे ते आज मी तुम्हाला सांगतो. त्याच्यापैकी बरेच कारणं मी आधीच एका व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, पण जे मेन कारण आहे, जे मी दिंडीला जाणार आहे ते ठरवल्यानंतर मला कळालं, ते मी तुम्हाला सांगतो. काय वाटतं तुला मी दिंडीत चाललोय तर?
मला खूप बरं वाटतं. माझ्या आयुष्यामध्ये दिंडीला जायची हौस राहून गेली, म्हणजे झालीच नाही माझी दिंडी. खूप माझी इच्छा होती का पायी एकदा तरी दिंडी करावा, पण ती झाली नाही माझ्याच्यानी. आता माझा नातू चालला आहे दिंडीमध्ये, मला खूप बरं वाटतंय.
वारीच्या तेराव्या दिवशी मी चंद्रभागेच्या जवळ काय करतोय? जय हरी माऊली. करमाळ्यात आल्यावर दोन दिवसांचा मुक्काम असतो हे मला माहीत होतं, पण तो का बरं असतो हे तेव्हा कळालं जेव्हा सगळे गाडीमध्ये बसून पंढरपूरला दर्शनासाठी निघाले. एकादशीला दर्शन होणं शक्यच नाहीये, म्हणून सगळे करमाळ्याला आल्यावर एक ऐंशी किलोमीटर लांब राहतं, त्याच्यामुळे गाडीत जाऊन दर्शन घेऊन येतात. मग सगळ्यांसोबत मी पण निघालो, पण मी कळसाचं दर्शन घेऊन पंढरपूर फिरायला निघालो. फिरता फिरता आठवलं की आपल्याला पांढरा सदरा पण घ्यायचा आहे, मग तो घेतला आणि एक मस्त टोपी पण घेतली. आजच्या दिवसाचा व्हिडिओ यूट्यूबवर पूर्ण येईलच, तर यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा. वारीच्या पंधराव्या दिवशी पहिल्या दिवशीसारखा पंचवीस किलोमीटरचा प्रवास झाला, पण सरप्राइझिंगली आज काहीच वाटलं नाही. ना पाय जास्त दुखतायत ना जास्त दम पण लागलाय. उलट नाश्ता तर आठ किलोमीटर चालल्यावर झाला तरी पण भूक लागली नव्हती. आता असं वाटतंय की वारीमध्ये थोडं थोडं रुळायला लागलोय, सगळ्यांच्या सोबत सोबत पुढे चाललोय आणि अंतर कसं पार करतोय ते कळत पण नाहीये. रोजचा नित्यक्रम ठरलाय आणि मजा पण येते. दिंडी पंढरपूरच्या इतक्या जवळ आली हे बघितल्यानंतर मी एकदम खुश झालो आणि बाकीचे वारकरी पण इतके खुश झाले की जेवणाच्या ठिकाणी आल्यानंतर थकायचं सोडून सगळे नाचण्यामध्ये दंग होऊन गेले.
रंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
हे माऊली तर फुगडी खेळता खेळता अंगावरच आले असते. आता दोन दिवसात जेव्हा पंढरपूरला पोहोचू तेव्हा हा आनंद काय असेल त्याचा विचार करूनच माझी एक्साइटमेंट फुल वाढलेली आहे. परवापर्यंत मी ज्या आभाळात उडत होतो का आता मला वारीची सवय झाली, आता काहीच टेन्शन नाही, आता पाय पण दुखत नाही, काही नाही काही नाही. काल रात्री मला निसर्गाने जे आभाळात उडत होतो तिथून असं खाली आपटवलंय डायरेक्ट. काय झालं सांगतो. रात्री जेव्हा रावट्यांकडे आलो, रावट्यांकडे आल्यानंतर पाऊस सुरू झाला, रावट्या ओल्या झाल्या, त्याच्यामुळे फुल गारवा पसरला. बरं, गारव्यामध्ये ब्लँकेट घेऊन पांघरून घेऊन झोपू विचार केला तर रात्री जमिनीतून उदया बाहेर आल्या. उदया म्हणता कोणी उदळ्या म्हणतं, पण तो वाळवीचा प्रकार त्या बाहेर आल्या. तर आता ना मला झोप लागत होती, तर चावायची भीती वाटत होती, कारण त्या भयंकर चावता.
एक तर आधी ढेकणांचा मी एक्सपिरियन्स घेतलेला आहे रूमवर, एकदम डेंजर, खूप वाईट. आणि आता मला काय म्हणतात, झोप लागल का नाही पण.
तर आता ना झोप झाली. म्हणजे जे मी म्हणत होतो का वारी एकदम भारी चालू आहे, असं जोरात जमिनीवर आपटलंय मला. आज पायी चालायचा शेवटचा दिवस आहे आणि एका किलो किलोमीटरमध्ये आता आम्ही पंढरपूरला आश्रमात पोहोचणार आहे. आश्रमामध्ये नऊ वाजताच पोहोचलो सकाळी आणि नऊ वाजता पोहोचल्यानंतर रिंगण झालं, सगळे नाचले गायले, सगळ्यांनी फुगड्या खेळल्या, भोवरा झाला, सगळ्यांनी मस्त मजा केली. नंतर थोडासा आराम केला, जेवण झालं. तर मग आता फ्रेश व्हायचं, आवरायचं आणि उद्या प्रदक्षिणेसाठी तयार व्हायचं. वारीच्या एकोणाविसाव्या दिवशी आमच्या पायी दिंडीचा शेवटचा दिवस होता. कारण का बरं, तर आज नगर प्रदक्षिणा पूर्ण होणार होती. मग सकाळी लवकर उठून आवरलं आणि खास आजच्या दिवसासाठी घेतलेला पांढरा सदरा परिधान केला. आणि एकादशीच्या दोन दिवस आधी प्रदक्षिणा असल्यामुळे पंढरपूरमध्ये जास्त गर्दी पण नव्हती. आता ही पंढरपूर प्रदक्षिणा मंदिराच्या अगदी जवळून न होता प्रदक्षिणा मार्गावरून होते, कारण पंढरपूरचे बऱ्यापैकी मंदिरं जे आहेत ते या मार्गावर येतात असं आढाव साहेबांनी सांगितलं.
म्हणून मग ही नगर प्रदक्षिणा घातल्यामुळे सगळ्या देवांचं दर्शन होतं.
आणि भरपूर मंदिर प्रदक्षिणेमध्ये लागतात पण.
हा असं.
आमची प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर सगळे आश्रमात आलो आणि श्लोक झाल्यावर प्रदक्षिणा आणि दिंडी पूर्ण झाली.
प्रदक्षिणा झाल्यावर दुसऱ्या दिवशी थोडा निवांत वेळ होता. मग एक चक्कर मारायला परत पंढरपूर गावात जायला निघालो. पण गर्दी इतकी होती की पूर्ण गावात न जाताच परत आलो. काल गोरख भाऊंच्या दप्तराची चैन तुटली, मग ती रिपेअर करायला गेलो. हे चैनचे रनर वेगवेगळ्या साईजमध्ये असतं हे मला माहीत होतं, पण त्यांचे नंबर पण राहता याचा विचार कधी केलाच नव्हता. मग या माऊलींसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि परत आश्रमात आलो. वारीतला हा पण एक अनुभव अगदी महत्त्वाचा आहे, कारण कोणाच्या चपला तुटता, कोणाच्या दप्तराच्या चैन खराब होता, ते पण रिपेअर करण्यासाठी इथं लोक राहता आणि हे पण दरवर्षी आलेले राहता. आज आषाढी एकादशी म्हणजे आजचा वारीचा शेवटचा दिवस. पहाटे पहाटे आषाढी एकादशी निमित्त मस्त काकडा झाला. मग तुकाराम बाबांचा आणि पांडुरंगाचा अभिषेक पण झाला आणि त्यानंतर आरती पण. आज मनात अशी मिक्स फिलिंग होती. वारी पूर्ण होऊन एकवीस दिवसांनंतर उद्या घरी जाणार होतो म्हणून आनंद होता, पण एकवीस दिवस या सगळ्यांसोबत, या सगळ्या अनोळखी लोकांसोबत प्रवास केला, जे आता एक प्रकारे परिवार झाले, यांना सगळ्यांना बाय म्हणून उद्या घरी निघायचं होतं. वारीत खूप काही शिकलो, खूप जणांना भेटलो, मजा केली, सगळे सोबत सोबत फिरलो. पण आता जेव्हा हे सगळं परत आठवतोय तर थोडं भरून येतंय. घरी आल्यावर सगळ्यांनी मस्त स्वागत केलं, पण आता पुढचे काही दिवस माझं मन वारीतच राहील आणि मला घरी काही करमणार नाही.